MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
भावासमोर भावाचा विहिरीत बुडून मृत्यू. यवतमाळ बरबडा येथील धामाई मंदिराजवळील निळोना धरणाजवळील विहिरीत पोहण्यासाठी गेलेल्या मुलाचा विहिरीत बुडून मृत्यू झाल्याची घटना रविवारी दुपारी 3:30च्या दरम्यान घडलेली आहे. भावासमोरच भावाचा मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. मोनेश शहा असे विहिरीत बुडून मृत्यू झालेल्या युवकाचे नाव आहे. फिर्यादी मोहीन शहा, रफिक शहा आपला लहान भाऊ व त्याचे मित्र यांच्यासोबत नेहमीप्रमाणे बरबडा येथील मंदिराजवळ धरणाजवळील वाघामाई निळोना विहिरीत पोहायला जात होते. रविवारी सुद्धा दुपारी 3:30 वाजता दरम्यान फिर्यादी व त्याचा भाऊ मोनीस तसेच त्याचे दोन मित्र नेहमीप्रमाणे बरबडा येथील वाघामाई मंदिराजवळील निळोना धरणाजवळील विहिरीत पोहण्यासाठी गेले. तेव्हा विहिरीजवळ फिर्यादीचा छोटा भाऊ मोनीस हा बसून होता. फिर्यादी व त्याचे दोन मित्र असे तिघ विहिरीच्या पाण्यात पोहण्यासाठी लागणारे साहित्य घालून विहिरीत पोहत होते. परंतु फिर्यादीचा लहान भाऊ मोनीस याने पोहण्यासाठी लागणारे कुठलेही साहित्य न घालता, मित्रांना काहीही न सांगता अचानक विहिरीत उडी मारली व तो विहिरीच्या पाण्यात सरळ खाली गेला. तेव्हा फिर्यादी व त्याच्या मित्रांनी त्याला वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु यात मोनीस याचा दुर्दैवी मृत्यू झाला.